नमस्कार मित्रांनो, मी सविता खरात. आजची तारीख आहे 3 जानेवारी 2024. आज आहे बुधवार. चला तर बघूया आज महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. पेट्रोलप्रमाणेच भाज्या खरेदीसाठी झुंबड. रातोरात भाज्यांचे दर गगनाला, गृहिणी वैतागल्या. नव्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात ट्रक वाहतूकदारांनी संप पुकारला. हा जाचक कायदा असल्यास सांगत हा संप पुकारण्यात आला आहे. देशभरात संप सुरू असून महाराष्ट्रात त्याचा मोठा परिणाम झाला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नवीन वर्षात चांगली बातमी, सिलेंडरच्या किमतीत कपात. LPG price 2 जानेवारी 2024. Indian oil, Bharat petroleum आणि हिंदुस्तान पेट्रोलियम या सरकारी तेल कंपन्यांनी व्यावसायिक सिलेंडर गॅसच्या दरात कपात केली आहे. महिन्याभरात दुसऱ्यांदा सिलेंडरच्या दरात कपात झाली असून तसेच राजस्थानमध्ये आजपासून 450 रुपयांमध्ये सिलेंडर मिळणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचा विकास करत आहेत, काँग्रेस मात्र राम मंदिराचे मुख्य पुजारी सत्येंद्र दास यांची बोचरी टीका. अयोध्येतील राम मंदिराचे मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांनी काँग्रेसवर कठोर शब्दामध्ये टीका केली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मोदींनी स्वतःच्या पैशाने जनधन खाती उघडली का? अंबादास दानवेंचा प्रश्न. ते म्हणाले, हा पैसा शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते व विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जनधन खात्याचा मुद्दा उपस्थित करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर सडकून टीका केली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शिवसेना आणि भाजपा युती तुटण्याचे आदित्य ठाकरेंचा मोठा वाटा, त्यामुळे शिंदे गटातील नेत्यांची टीका. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आतापासूनच कामाला लागली आहे. त्याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना पक्षाचे ठाकरे गट आमदार आदित्य ठाकरे 9 आणि 10 जानेवारीला कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. आदित्य ठाकरे कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सभा घेणार आहेत. यावरून शिंदे गटातील मंत्री दीपक केसरकर यांनी आदित्य ठाकरेंवर टीका केली आहे. ते प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. तर आम्हाला आरक्षण कसं मिळणार? जरांगे पाटलांच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांचा सवाल. मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली असून या बैठकीला सरकारमधील मंत्री गिरीश महाजन, मंत्री शंभूराज देसाई, आमदार बच्चू कडू प्रत्यक्ष उपस्थितीत होते. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले होते. यावेळी जरांगे पाटलांनी सगळे सोयरे शब्दाविरोधात सरकारला पुन्हा घेरलं आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. संप मागे. नाशिकमध्ये प्रशासनाची शिष्टाई यशस्वी, इंधन वितरणाला बंदोबस्त सुरुवात. नव्या कायद्याच्या विरोधात टँकर चालकांनी पुकारलेल्या संपामुळे ठप्प झालेले उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इंधन वितरण मंगळवारी जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि पोलीस अधीक्षक शहाजी उपाम्याम यशस्वी मध्यस्थीमुळे 31 तासानंतर पूर्ववत होण्यास हातभार लागला. वाहतूकदारांनी संप मागे घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचे मार्ग मान्य केले आहे.
दुपारनंतर तेल कंपन्यांमधून पोलीस बंदोबस्तावर ट्रकची वाहतूक सुरू झाली. यामुळे राज्यातील सर्वच प्रमुख जिल्ह्यात रात्री उशिरापर्यंत जिल्हा पहाटेपर्यंत पेट्रोल व डिझेल पोहोचू शकेल. येत्या 24 तासात राज्यातील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तसेच उर्वरित 16 जिल्ह्यातील इंधन पुरवठा सुरळीत होईल, असे जिल्हाधिकारी यांनी सांगितले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कारखान्यात आग लागून 6 कामगारांचा मृत्यू, मालकावर 302चा गुन्हा दाखल करण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगर शहराजवळील वाळूज औद्योगिक वसाहतीमध्ये हातमोजे आणि रबरशी संबंधित साहित्य तयार करणाऱ्या सनशाईन या कंपनीला मध्यरात्री लागलेल्या आगीत 6 कामगारांचा होरपळून मृत्यू झाला, तर 8 कामगारांना वाचवण्यात यश आले असून त्यातील 3 ते 4 जणांनी प्रकृती गंभीर आहे, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हे कामगार रात्रीच्या वेळी कारखान्यात झोपले होते. झोपेत असताना काळाने त्यांच्यावर घात घातला. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अमरावती जिल्ह्यातील 1914 स्वस्त धान्य दुकानांना टाळे, स्वस्त धान्याचे वितरण ठप्प. शासनाच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी रास्तभाव दुकानदाराने 1 जानेवारी पासून संप पुकारला. त्यामध्ये जिल्ह्यातील 1914 दुकानदारांनी सहभाग घेतल्याने दुकानांना कुलूप लागले आहे. All India fair price shop dealers फेडरेशनमध्ये हे आंदोलन पुकारले आहे. संघटनेशी संलग्नित रॉकेल विक्रेता व स्वस्त धान्य दुकानदार या संघाच्या वतीने जिल्हाधिकारी सर्वच दुकानदारांनी संताप सहभाग दर्शवला आहे. यामुळे स्वस्त धान्य वितरण ठप्प झाले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अमरावती विभाग दुष्काळग्रस्त, अंतिम पैसेवारी 50 पेक्षा कमी. अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्याची पैसेवारी 47 पैसे असून अकोला, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याची पैसेवारी 48 पैसे इतकी जाहीर करण्यात आली आहे. या विभागातील पाचही जिल्ह्यातील अंतिम पैसेवारी ही 50 पैशांपेक्षा कमी जाहीर करण्यात आल्याने अमरावती विभागातील दुष्काळी स्थितीवर शिक्कामोर्तब झाले आहे. अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यातील पैसेवारी 47 पैसे असून अकोला, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याची पैसेवारी 48 पैसे इतकी जाहीर करण्यात आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी चौथ्या दिवशीही उपोषण सुरूच.